नमस्कार मंडळी, या गरम गरम चहा असा घ्यायला. तुम्ही म्हणत असाल तू बाहेर चहा का घेतीयस? चहा यासाठी घेते आहे कारण की आज होता शनिवार, शनिवारी असतो स्नॅक्स डे. माहीला होती वडापाव खायची इच्छा, तर म्हटलं चला तिचा वडापाव गरम गरम तयार होऊस तर आपण इथं गरम गरम चहा असा घ्यावा.
हे गाईज, माही हाय कर. फ्रेंड्स, माहीला आता वडापाव घेतलेला आहे आणि चहा पण घेतली. मी आता माहीला सोडते स्कूलला. चला तर मग तुम्हाला भेटतो आम्ही नंतर. बाय. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त ना? I hope तुम्ही मस्त आणि जबरदस्त असाल. मी पल्लवी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे नऊ वाजून दहा मिनटं आणि मी निघाले होते माहीला सोडवायला स्कूलला. तिला सोडलं, तिला आज स्नॅक्स पाहिजे होता तर वडापाव दिला. आता मी आलेली आहे पोस्ट ऑफिसमध्ये, कारण की ती आता पाच वर्षाची झालेली आहे आणि तिचं आधार कार्ड आपल्याला चेंज करायचं आहे. तर चला आणि जाऊया. विचारते तिथे जाऊन मी काय होतंय ते. चला मी तुम्हाला भेटते आणि नंतर बोलते फ्रेंड्स. पोस्टात एवढी गर्दी बाबा आणि एवढे लोक पाच वाजल्यापासून थांबलेले आहेत. नऊला पोस्ट ऑफिस उघडते तरी पण टोकन भेटत नाहीये. काय माहिती काय होतंय. आपण आता यायचं काम करायचंय कारण की आपल्याला गरज आहे. आरटीचे फॉर्म वगैरे भरायचे आहेत. चला फ्रेंड्स, तुम्हाला मी आता घरी जाते आणि भेटते आणि बोलते या विषयावर सविस्तर सांगते. चला तर आले मी आता घरी, गाडी वगैरे लावली आहे, दूध घेऊन चालली वरती कारण की दूध संपले होते. चला फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, तर आता मी आलेली आहे माहीला घ्यायला स्कूलमध्ये. आता अकरा वाजते, स्कूल सुटेल आणि मी तिला घेऊन येते. तर फ्रेंड, तुम्ही आता बघितलं असेल, मी त्या दिवशी पण एक व्हिडिओ शेअर केला होता तुमच्याशी, आपण कुठं जायचं आहे कुठं नाही म्हणून. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आता हा व्हिडिओ एक व्हिडिओ क्लिप जोडणार आहे ज्याच्यामध्ये की मी माझं किचनचं सामान आवरायला घेतलेलं होतं, कारण की माझ्या दोन्ही किचनच्या मांड्यांवरचं बऱ्याच दिवसांपासून क्लिनिंग नव्हतं झालेलं, डीप क्लिनिंग पण नव्हतं झालेलं. तर म्हटलं चला आज आपण त्या सगळ्या गोष्टी करून घ्यायला पाहिजे. आणि मग मला वेळ होता सॅटर्डे Sunday, तर मग मी सगळ्या गोष्टी आवरायला घेतल्या त्या आणि ते डबे वगैरे घासले. मी तो पूर्ण असा व्हिडिओ नाही शेअर करत आहे, बिफोर आणि आफ्टर हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मला जसं जसं जमलं तसं तसं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर काही सजेशन असतील तर नक्कीच सांगा की मी किचन कसं आणि कशा प्रकारे ठेवायला पाहिजे, तर मी देखील तशाप्रमाणे करण्याचा प्रयत्न करेल. आणि आज मी साडी वेअर केलेली होती, असंच माहीच्या स्कूलला जायचं होतं म्हणून साडी वेअर केलेली होती. कशी दिसते मी नक्कीच सांगा. चला तर
तर हे फ्रेंड्स, आज मी इथं सगळ्या मांडण्यां वगैरे रॅकवरचं सामान काढलेलं होतं. जे जे मला यूज नाही होणार ते सगळं मी टाकून देणार होते. खूप दिवस झाले होते मी याची डीप क्लिनिंग आणि क्लिनिंग देखील माझ्याकडनं झालेली नव्हती. वरच्यावर वरच्यावर चालूच होतं. डबे देखील खूप जास्त पसारा वगैरे दिसत होता. डबे वगैरे पण खूप दिवस झाले होते, धुतलेलीच नव्हती. तर त्याच्यामुळं आज मी ठरवलं होतं की मी सगळं हे डीप क्लिनिंग करणार आहे म्हणून किचनचं. एक दिवस मी बेडरूम करून घेतलेला होता आणि इथं मी गॅलरीतच भांडे वगैरे धुणार होते, कारण की मला गॅलरीमध्ये भांडे असे मोकळे बसून धुवायला आणि कपडे धुवायला देखील खूप जास्त आवडतं. बाथरूममध्ये मला असं कोंडल्यासारखं होतं, त्यामुळे मी बाथरूममध्ये काही कपडे धुत नाही. तुम्हाला देखील. तर फ्रेंड्स, इथं बघा तुम्ही, मी अशा प्रकारच्या दोन्ही मांडण्या व्यवस्थित घासून वगैरे सगळे भांडी वगैरे घासून अशा प्रकारे लावलेलं आहे. कसं दिसतंय हे सगळं नक्कीच मला सांगा. मी माझ्या परीनं खूप छान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही दुसरी मांडणी आहे बघा, इथं मी अशा खाली प्रकारच्या सगळ्या गोष्टी लावून दिलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता वरच्या तीन लेअरला मी काही लावलेलं नाहीये पेपर वगैरे, त्यामुळं असं काही दिसत आहे. मला तर बघताना.
फ्रेंड्स, हा ब्लॉग मी इथंच एंड करते आणि जर अजूनही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. चला तर मग बाय.